मित्रांनो, छापील किंमत, मूळ किंमत, विक्री किंमत, खरेदी किंमत याच्यावर प्रश्न विचारला जातो, जसा इथे विचारला गेलाय. छापील किमतीवर 10% सूट देऊन दुकानदाराने एक संगणक 18,000 रुपयांना विकला तर संगणकाची छापील किंमत किती? कसा सोडवणार? तर आता असा विचार करणार की ही 18,000 रुपये किंमत ही किती टक्के आहे, किती टक्के असणार आहे? तर ही किंमत जी आहे विक्री किंमत आहे आणि विकलेली वस्तू कशी आहे, 10% सूट देऊन आहे. म्हणजे छापील किमतीचा 90% किंमत ही काय आहे, 18,000 रुपये आहे. येते लक्षात? मग 90% व्हॅल्यू जर 18,000 असेल तर पूर्ण 100% व्हॅल्यू म्हणजेच तिची छापील किंमत असणार. मग क्रॉस तयार केला, 90% बरोबर 18,000 तर 100% बरोबर किती? कोणाकोणाचा गुणाकार होईल? 100 गुणिला 18,000, 100 गुणिला 18,000 गुणाकार होईल आणि एक्सच्या बाजूची संख्या 90 ही भागीला जाईल. मग अंश आणि छेदाला भाग दिला, कसा भाग जाणार? 0 गेला 0 गेला, 9 1 9, 9 2 18, हे 2 0 आहे तसे घेतले. उरलं काय? 200 गुणिला 100, 200 गुणिला 100 काय झालं? बे एक बे, आणि हे 4 0 आहे तसे दिले. म्हणजे त्या वस्तूची छापील किंमत किती असणार? 20,000, जे पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला दिसतंय.